पाटणकर साहब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे
राज्य संस्थापक, म्लेच्छ क्षय दीक्षित, मुघल साम्राज्य विध्वंसक, महाराज विराज योगीराज श्रीमान महाराज श्रीमंत पुण्यलोक श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद.
हँडओव्हर केली आहे आणि पुढे बाकी
करतो. जोरदार टाळ्या आपल्या सर्वांसाठी आणि आपण मीटिंगकडे पुढे जाऊया. नारायणकर साहेब.
डॉक्टर भारत पाटणकर यांचं हे घर आहे, एकदम साधं घर. आणि ज्यावेळेस मध्ये गेलो त्यावेळेस कळलं की त्यांचं कार्य काय, किती मोठं महान व्यक्तिमत्व आहे. त्यावेळेस कुठेतरी आशा जाणवली, आशेचा किरण दिसला की नाही, यांचा हात सोडायचा नाही, यांचं नेतृत्व घ्यायचं आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण लढायचं. आपल्या सर्वांनी साथ द्यायची आहे. आपल्यावर लागलेला जो कलंक आहे, खरोखरच काय वाईट वाटतं, अरे मी काय केलं. त्यावेळेस सांगत होतो की हे कार्य काय आहे, सामाजिक कार्य कसं आहे, याच्यातून समाजसेवा कशी घडते, लोकांना कमी पैशात दवाखाना खर्च, मेडिक्लेम, नानाने ते प्रकार सांगत होतो, नाना प्रकारातून त्यांना स्वप्न दाखवत होतो, पण नाही दाखवत होतो, हरकत नाही, चुकीचं केलं नाही. पण आताही आपल्याला ताकदीने उभं राहायचंय आणि जे केलंय ते लोकांचे पैसे मिळवून देण्यासाठी उभं राहायचंय.
कोर्टाच्या पण आपण बरेचसे आपण सात म्हणजे आज एवढे वर्ष झालं आपण कोर्टाच्या पण सगळ्या प्रोसिजर करतोय, पण आपल्या हातात पैसा नाही आला. हे सगळ्यात मोठं सत्य आहे. आज आपण अशा या निस्वार्थी माणसावर विश्वास ठेवून आपण चालूया, आपल्याला नक्कीच यश मिळणार. फुल फुलाची पाकळी जरी आपल्या हातामध्ये पडणार, एवढा मी तुम्हाला विश्वास देतो.
मित्र, जसे पॅन कार्ड कंपनी बंद झाली तसं म्हणजे त्यावेळेला खूप स्वप्न दाखवली होती आणि स्वप्न दाखवताना आम्ही कधीतरी म्हणायचो की साहेब रात्री 11 वाजले, 12 वाजले, तर त्यावेळेला आम्हाला वरिष्ठ सिनियर म्हणायचे की तुम्ही पुरुषाच्या बरोबरीने इन्कम घेता का, अर्धा इन्कम आम्हाला देता. आणि त्या एका शब्दाला जागून आम्ही कधीही रात्र बघितली नाही, दिवसाप्रमाणेच काम केला. पण ज्या वेळेला ही वेळ आली त्यावेळेला आम्हाला ठराविक सिनियर सोडले तर कोणी मदत केली नाही. आणि असे क्लायंट दाराजवळ येतात की असे कॉलर उडवतायत, कॉलर उडवतात, मारायची धमकी देत आहेत. आजच काही दिवसापूर्वी मी स्वतःच्या म्हणजे आता इन्कम तर पूर्ण बंद आहे, पण काहीतरी थोडं छोटं मोठं करून शनी घरातल्या क्लायंटला आत्ता मी 15,000 रुपये एक 8 दिवसापूर्वी दिले आणि घरी येऊन माराची धमकी देत आहे. तर मित्र आता नालनकर साहेबांनी हे खूप चांगलं काम हाती घेतलेलं आहे, त्यांना सगळ्यांना आपण सपोर्ट करूया.
फायदा होतोय आणि हे सगळेजण बाधित आहेत. आम्ही जरूर बिझनेस केला, पण आमचं दुःख आमच्या पोरांच्या मुलाबाळांच्या वाट्याला येऊ नये. मरताना फक्त आम्ही निष्कलंक बिन म्हणजे अंगावर आमच्या कुठल्याही प्रकारचं कर्ज नसत असं हा तुमच्या लढ्यातून आम्हाला एक आशेचा किरण दिसतोय आणि तो आम्हाला मिळावा एवढीच तुमच्या समोर विनंती करतो.
तर हे प्रयत्न अगोदर झालेले आहेत, पण आमचे जे मार्केटिंग प्रतिनिधी आहेत त्याची व्याप्ती खूप मोठी आहे, महाराष्ट्रभर आहे, लाखांमध्ये संख्या आहे, पण ह्यांची एकजूट कधी झालीच नाही. वरिष्ठ सिनियर असतील त्यांनी सुद्धा प्रामाणिक प्रयत्न केलेले आहेत, नाही त्यातला भाग नाही, पण या लोकांची युनिटी आजपर्यंत कधी झाली नाही. आणि हा एक मुद्दा माझ्या डोक्यामध्ये होता की जर ह्या लोकांची जर युनिटी झाली सर्वांची, मार्केटिंग प्रतिनिधींची, तर आपण सरकारशी जोरदार टक्कर देऊ शकतो.
चंद्रावरून मंगळावर जातोय, नवीन ग्रहाचा शोध लागतोय आणि इथे पैसे खाण्याची चढाओढ लागते. सगळं विसंगत आहे. आणि म्हणून रामदास स्वामी काय म्हणतायत? स्वयशस्त्र स्वयशस्त्र हाती धरावे, पिता बंधू यांना रणी पाठवावे. स्वयशस्त्र म्हणजे काय? विचार एकत्र करा, संघटित व्हा. स्वयशस्त्र हाती धरावे, पिता बंधू यांना रणी पाठवावे, तुझ्या रक्षणा तूच सिद्ध होई, सदा संकटी देव धावू नये. योग्य डॉक्टर निवडलाय तुम्ही, परफेक्ट ऑपरेशन सक्सेस, काळजी करू नका. फक्त डॉक्टरांची एक अट असते, म्हणजे कुठल्या डॉक्टरांची? जे आजारपणाला तपासतात की माझ्या गोळ्या वेळच्या वेळी घ्या, माझं औषध वेळच्या वेळी घ्या, मी सांगेन तसं वागा, सकाळी लवकर उठा वगैरे वगैरे वगैरे. तसे आपले डॉक्टर पण तुम्हाला सांगतील की चला उठा, जायचंय आपल्याला, तेव्हा तू जा, मी येतो, मी थकलोय, असं करू नका.
नाही जाऊन काय होणार आहे, काय मिळणार आहे, असं करू. लढा अखेरचं नाव दिलेलं आहे, हे विसरू नका.
ही कंपनी जी आहे पॅन कार्ड क्लब लिमिटेड, ही कंपनी म्हणजे याला मालक आहे का नाही? काय मालक आहे? मालक होते का तरी? कंपनी पब्लिक लिमिटेड आहे, मालक कसा असणार? हा? मालक मला समजत नाही मग मालक कसे असतात. हा, अहो पब्लिक लिमिटेड कंपनीला मालक असत नाही. हा, चेअरमन असू शकतात. ते जे शेअर होल्डर्स आहेत ते शेअर होल्डरनी चेअरमनला निवडायचा असतो खरं तर. तर तुम्ही कधी असा विचार केला नाही की ते चेअरमनला पुन्हा पुन्हा निवडायचं असतं की नाही जनरल बॉडीत? तुम्ही कधी निवडलाय चेअरमन? म्हणजे गुपचूप कुणाला काय केलं होतं कुणास ठाऊक. तुम्ही मालक होता आहात, आता तुम्हाला पैसे गुंतवणूकदार म्हणलेला आहे. सरकारला मृत्यू नसतो, सरकार राहत, सरकारमधली माणसं बदलतात, पण सरकार नावाची गोष्ट राहते का नाही? मग ते राज्यपालाच्या खाली चालते, कशाचं काहीतरी चालते, सरकार मरत नाही, अधिकारी सरकार चालवतात. तर त्या तऱ्हेनं आपण त्याचा विचार केला पाहिजे. आणि मग हे सगळी जबाबदारी आमची कोण घेणार? कोर्टातला विजय पहिला आपला झाला, असं झालं ना. आणि दुसरा विजय आता होऊ नये म्हणून कायद्यात बदल केला, खरं ना? जो कायदा होता, ज्या कायद्याच्या आधारावर तुमचा विजय झाला, ते तुम्हाला लागू होता कंपनीला, तो कायदा बदलून केंद्र सरकारनं दुसराच कायदा आणला की ज्या योगे तुमची कंपन्या ह्या बेकायदा ठराव्यात. त्यासाठी सुसूत्र समिती आत्ताच निवडा आणि ती सुसूत्र समितीची बैठक होऊन पुढचं प्लॅनिंग करण्याच्या, की जर तुम्ही यामध्ये मध्येच पडून गेला नाहीत, जर तुम्ही ठरलेल्याप्रमाणे वागला नाहीत, आपणच ठरवल्याप्रमाणे वागला नाही, जर तुम्हाला कोणतरी सांगायला रे कशाला काय जाताय, तुला मग देतो पैसे तुझ्या पुरते, प्रत्येकाला सांगू शकतात की तुमच्यापुरते पुढाऱ्यांना सांगू शकतात, बिन पुढाऱ्यांना सांगू शकतात, गावातल्या एखाद्या माणसावर प्रेशर आणू शकतात, जिल्ह्यातल्या माणसावर प्रेशर आणू शकतात. माणसं आपली फोडायची कशी आता तुला होऊ शकते, तुझे तुझे पैसे देतो, तू कशाला या भानगडीत पडतो असं म्हणणं तुला म्हणू शकतात. या सगळ्यामुळं जर तुम्ही विस्कळीत झाला नाही आणि आत्ता जसे हात जोरदार वर करताय आणि जोरात बोलताय, तो जोर विजय होईपर्यंत कायम ठेवला तर तुमचा विजय 100 नाही 101% होणार.
आगळ्या वेगळ्या पद्धतीने करायचे. आता हे जे बसलेले सिनियर मंडळी आहेत ना, काल आमची जवळजवळ 1-1.5 तास चर्चा झाली साहेब. हे सगळे संघटना आणि सगळे पॅन कार्ड बाधित एका छताखाली, एका ह्याच्याखाली आपल्याला आणायचे, बॅनरखाली आणायचे आणि ते पॅटर्न साहेबांच्या नेतृत्वाखाली ते खरोखर जो लढा उभा केलाय साहेब, हा लढा एक वेगळी दिशा आपल्याला देणार आहे.
स्वामी समर्थ सांगतात, अशक्य ते शक्य करतील स्वामी. मला वाटतं आपल्याला जे आता अशक्य वाटते ते शक्य पाटणकर साहेब केल्याशिवाय राहणार नाही.
असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. दोन गोष्टी सांगितल्या. असाध्य ते साध्य कधी, सायास करिता सायास म्हणजे प्रयत्न, आणि नुसते प्रयत्न करून चालणार नाही, कारण अभ्यास तुका म्हणे. अभ्यास आणि सायास याचं मिक्सर झालं तर विजय आहे.
बरोबर.
तुकोबा नाही म्हणलं.